मित्रांनो, राज्यात महायुतीचं सरकार आलं, मात्र मंत्रिमंडळासाठी उशीर झाला. कारण महायुतीत तीन पक्ष आहेत, त्यामुळे चढाओढ रंगली. पद कुणाला द्यायचं आणि नाराज कुणाला करायचंय हा मोठा प्रश्न तिन्ही नेत्यांसमोर होता. आता इकडून तिकडं मंत्रिमंडळ स्थापन झाले, पण पालकमंत्री पदासाठी रस्सीखेच रंगली आहे. जो तो हट्ट धरून बसलाय. बीडमध्ये तर पालकमंत्री पदावरून चांगलंच राजकारण रंगलंय. आता पालकमंत्री पद खरंच एवढं महत्त्वाचं असतं का? या पदाचं नेमकं काय काम असतं? त्यांना पगार मिळतो का? या सगळ्या प्रश्नाची उत्तरे शोधण्याचा आमचा हा प्रयत्न. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. मित्रांनो, आज, उद्या किंवा येत्या 2-3 दिवसात पालकमंत्र्यांची यादी जाहीर होईल. सध्या पालकमंत्र्यांची संभाव्य यादी समोर आली आहे. ती यादी काय आहे हे आपण सुरुवातीला पाहू. समोर आलेल्या यादीप्रमाणे गडचिरोली देवेंद्र फडणवीस, नागपूर चंद्रशेखर बावनकुळे, सातारा शिवेंद्र राजे भोसले, अहिल्यानगर राधाकृष्ण विखे पाटील, अमरावती चंद्रकांत पाटील, अकोला आकाश फुंडकर, धुळे जयकुमार रावल, लातूर गिरीश महाजन, मुंबई उपनगर मंगलप्रभात लोढा, आशिष शेलार, नंदुरबार अशोक उईके, पालघर गणेश नाईक, सिंधुदुर्ग नितेश राणे, सोलापूर जयकुमार गोरे, वर्धा पंकज भोयर, ठाणे एकनाथ शिंदे, छत्रपती संभाजीनगर संजय शिरसाट, अतुल सावे, जळगाव गुलाबराव पाटील, भाजपचा देखील दावा आहे. यवतमाळ संजय राठोड, हिंगोली आशिष जयस्वाल, मुंबई शहर प्रताप सरनाईक, नाशिक दादा भुसे, गिरीश महाजन यांचा देखील दावा. रायगड भरत गोगावले, आदिती तटकरे यांचाही दावा कायम. रत्नागिरी उदय सामंत, पुणे बीड अजित पवार, कोल्हापूर हसन मुश्रीफ, अकोला माणिकराव कोकाटे, आकाश फुंडकर यांचाही दावा आहे. भंडारा मकरंद पाटील, चंद्रपूर नरहरी झिरवळ यांना पालकमंत्रीपद मिळण्याची शक्यता आहे. आता पालकमंत्री हे पद नेमके काय व त्याचे काम काय ते आपण पाहू. राज्य सरकारमधील मंत्र्यांकडे किंवा आमदाराकडे एखाद्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद दिलं जातं. त्या जिल्ह्यातील नैसर्गिक आपत्ती असो किंवा कुठलीही योजना असो किंवा लोकोपयोगी कोणतीही कामे असो किंवा अगदी शासकीय समारंभ असोत, पालकमंत्री या सगळ्यांच्या केंद्रस्थानी असतो. या पदामागील व्यवस्थेचा म्हणून हेतू सांगायचा झाल्यास असं सांगता येईल की जबाबदारी दिलेल्या जिल्ह्याच्या विकासावर देखरेख ठेवण्याचं काम पालकमंत्री पदावरील व्यक्तीचे असते. जिल्ह्याचं प्रशासन नीट आणि कार्यक्षमतेने कार्यरत आहे ना, हे पालकमंत्री पाहत असतात. लोकनियुक्त सरकार आणि जिल्हा प्रशासन यांच्यातील महत्त्वाचा धागा म्हणूनही पालकमंत्री पदाकडे पाहिले जाते. हे पद महत्त्वाचे का? एकंदरीतच पालकमंत्री पद हे जिल्ह्यातले मुख्यमंत्री पद असते.
पूर्ण जिल्ह्यामध्ये प्रशासन, पोलीस प्रशासन आणि जिल्हा विकास निधी यावर पालकमंत्र्यांचं नियंत्रण असतं. अनेकदा जिल्हा नियोजन बैठकांचा हा मुद्दा गाजतो. कारण त्यात निधी वाटप करताना हितसंबंध जपले जातात. त्यामुळे राजकीय पक्षांच्या दृष्टीने पालकमंत्रीपद हे फार महत्त्वाचं ठरतं. हे पद महत्त्वाचं का असतं? जिल्हाधिकारी हा शासनाच्या जिल्हा स्तरावरील राजस्व यंत्रणेचा प्रमुख असतो. जिल्हाधिकाऱ्यांकडे संपूर्ण जिल्ह्याचा कायदा व सुव्यवस्थापनाच्या जबाबदारीसह जिल्ह्यातील सर्व प्रशासकीय कार्यालय, विभागांचे समन्वय, महसूल गोळा करणे ही कामे जिल्हाधिकारी करतो. मात्र 1972च्या सुमारास जिल्ह्याच्या विकासाच्या आणि नियोजनाच्या दृष्टीने जिल्हा नियोजन समितीची स्थापना करण्यात आली. या समितीचा अध्यक्ष म्हणून मंत्री हे पालकमंत्री नेमले जाऊ लागले. तेव्हापासून पालकमंत्रीपद अस्तित्वात आले. जिल्ह्यात नियोजन, विकास कामे आणि कायदा सुव्यवस्था यात पालकमंत्र्यांच्या सहकार्याने जिल्हाधिकारी काम करतात. तसेच पूर्वी जिल्हा नियोजन समिती येण्यापूर्वी जिल्ह्यांना विकासासाठी कमी निधी यायचा. मात्र नियोजन समिती अस्तित्वात आल्यापासून जिल्ह्याच्या विकासासाठी अधिक निधी हा राज्य आणि केंद्राकडून येण्यात आला. यासाठी पालकमंत्री हा महत्त्वाचा दुवा असतो. महायुतीत रस्सीखेच का? पालकमंत्री पद हे महत्त्वाचं असतं, कारण संपूर्ण जिल्ह्याच्या नाड्या या हातात असतात. कोणत्या आमदाराला किती निधी द्यायचा हे पालकमंत्र्यांच्या हातात असल्यामुळे पालकमंत्र्यांना संपूर्ण जिल्ह्यावर बॉसगिरी करता येते. जिल्ह्यात जे काम ठरवलंय ते पालकमंत्र्याला सहज पूर्ण करता येतं. जिल्ह्यात प्राबल्य वाढवता येतं. पक्षहित व वैयक्तिक संबंध जपता येतात. सगळे अधिकारी हाताशी असतात. सगळी यंत्रणा ताब्यात असते. म्हणून पालकमंत्री पदासाठी सध्या एवढी चढाओढ होताना दिसतीये. पालकमंत्र्याला पगार असतो का? पालकमंत्र्याला पगार नसतो किंवा त्यांना वैयक्तिक कोणताही लाभ नसतो. मात्र तरीही पालकमंत्री पदासाठी रस्सीखेच असते, कारण केंद्र व राज्य सरकारकडून येणारा सगळा निधी हा अनौपचारिकपणे त्यांच्याच हातात असतो. आता बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर पालकमंत्रीपद जास्त चर्चेत आले. काहींच्या मते पालकमंत्रीपद हे प्रत्येक निधीत कमीत कमी 20 ते 30% कमिशन घेतात. मात्र याला आमचा चॅनल दुजोरा देत नाही. हे सगळं ऐकीव आहे. आता याच 20 ते 30% कमिशनचा विचार केला तर पालकमंत्र्याला वर्षात 250 ते 500 कोटी रुपये मिळतात. 5 वर्षाचा हिशोब केला तर 2500 कोटी रुपये पालकमंत्री काढतात असा काहींचा आरोप आहे. मात्र हे खरे असेलच असे नाही. मित्रांनो, पालकमंत्री पदासाठी एवढी रस्सीखेच खरंच कशामुळे होत असावी? तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.